नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कौटुंबिक वादातून सुनेने चक्क सासूला यमसदनी धाडले. घरात होत असलेल्या कौटुंबिक वादातून सुनेने सासूचा चक्क खून केला असून मृतदेह पोत्यात लपवून ठेवून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार जालना शहरात उघडकीस आला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या उपलब्ध माहितीनुसार जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनी येथे सविता संजय शिनगारे, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष व सून प्रतीक्षा शिनगारे ही किरायाच्या घरात राहत होते. सविता यांचा मुलगा लातूर येथे नोकरीनिमित्त राहत असून घरी सासू व सून हे दोघेच राहत होत्या. घरामध्ये या ना त्या कारणामुळे नेहमीच दोघींमध्ये कौटुंबिक वाद असायचे. दिनांक दोन एप्रिल रोजी बुधवारी पहाटेच्या सुमारास सुनेने सासूच्या डोक्यात जोरदार वार करून तिचा खून केल्याची घटना घडली आहे. एवढेच नव्हे तर सासूचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याकरता मृतदेह पोत्यात भरून घरातून बाहेर घेऊन जात असताना घरमालकाच्या ही बाब निदर्शनास आली. तत्काळ त्यांनी पोलिसांना सदरील घटनेची माहिती दिली. त्यावेळी मात्र सुनेने सासूचा मृतदेह जागेवरच ठेवून पळ काढला. आरोपींच्या शोधात एलसीबी व सदर बाजार पोलीस ठाण्याचे पथक रवाना झाले आहे. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.